नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. snacks साठी, इव्हिनिंग snacks साठी किंवा ब्रेकफास्टसाठी काय बनवायचं नाश्त्याला हा प्रश्न पडतच असेल ना, म्हणून मी तुमच्यासाठी एक सोपी रेसिपी घेऊन आली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. संध्याकाळच्या वेळी snacks साठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर मी इथे चिरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ घातलं, एक चमचा मेथकूट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतले. तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त थोडंसं जास्त घालू शकता तिखट. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. नंतर लिंबाचा रस पिळायचा आहे. अर्धा लिंबू मी घेतला आहे आणि त्याचा रस पिळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता, म्हणजे थोडंसं तिखटपणा कमी होऊ शकतो. मग आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये सर्व करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी झटकीपट होणारा नाश्ता आहे. जर लहान मुलं आली आणि त्यांना खूपच भूक लागली असेल तर इन्स्टंट असा तुम्ही हा ब्रेकफा snacks बनवून देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. एका डिशमध्ये सर्व करायचं, वरून कोथिंबीर घालू शकता, त्यानंतर काकडी घालू शकता, त्यानंतर तुम्ही त्यावर कैरीसुद्धा घालू शकता. कैरीच्या सीझनमध्ये कैरीसुद्धा घालू शकता. आणि खूप सोपी रेसिपी आहे. आवडली ना? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओची नो नोटिफिकेशन येईल. अगदी सोपी रेसिपी आहे ना, नक्की करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. अशाच रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.